श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कमळाचे रोप घरात लावा आणि आर्थिक अडचणीपासून स्वतःची सुटका करा. हे मी सांगत नाही तर ज्योतिषशास्त्र सांगतंय. तर मग हे कमळ कोणतं बरं? जे कमळ पाण्यात तर येत नाही ना, मग हे कमळ कोणतं? तर आपण पाण्यात येत नाही ते कमळ आपण पाहणार नाव नाहीत, तर जे कमळ कुंडीत वाढतं, मातीत वाढतं ते कमळ आज आपण पाहणार आहोत. हे कमळ असतं ना, ते कमळ डोंगराळ भागात उगवलं जातं. त्या कमळाचं नाव काय आहे बरं, हे आपण आता पाहणार आहोत आणि ते नक्की कसं लावायचं, त्याचे उपयोग काय हे आपण पाहणार आहोत. तर कमळ हे माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू नारायण यांना प्रिय फूल आहे. दोघांचाही या पूजेमध्ये कमळा कमळाचं फूल हे दोघांच्याही पूजेत वाहिलं जातं. मग मग मंगळवार आणि शुक्रवारी हे कमळाचं फूल तुम्ही माता लक्ष्मीला आवर्जून व्हा. त्यामुळे काय होईल, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील. पण तेच कमळ आपल्या घरात उगवलं तर सोन्याहून पिवळं नाही ना. आपल्या घरात सौभाग्य प्राप्त होण्यासाठी, लक्ष्मी नांदण्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्रानुसार काही प्लॅन्ट्स आपल्या घरात हे लावले जातात. मग त्या प्लॅन्ट्समध्येच जसं की उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या घरामध्ये तुळस असायला हवी, मनी प्लॅन्ट असायला हवा, जेणेकरून आपल्या घरातील काही वास्तुदोष हे दूर होतात. तुम्हाला पण तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करायचे असतील, घरातील आजारपण, आर्थिक हानी हे दूर करायचे असेल तर वास्तुशास्त्रानुसार काही हे रोप लावले जातात. त्याच्यामध्ये दु तुळस आणि मनी प्लांट हे दोन वृक्ष आहेत. तसंच हे आहे आपल्या लक्ष्मीचं आवडतं कमळ, म्हणजेच ह्याला आपण लक्ष्मी कमळ असेही म्हणतो. तर लक्ष्मी कमळ हे कसं ओळखायचं? तर लक्ष्मी कमळ हे डोंगराळ भागात वाढणारी वनस्पती आहे. तिची फुलं कमळासारखी दिसतात म्हणून तिला लक्ष्मी कमळ असंही म्हणतात. या कमळाचा रंग हा हिरवा असतो. तर विष्णू कमळ असताना त्याचा रंग लालसर किंवा थोडा फिक्कट असतो, ज्याला आपण विष्णू कमळ असेही म्हणतात. हे हे कमळ जर घरात लावलं तर वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात विष्णू आणि माता लक्ष्मीचा निवास होतो असं म्हणतात. तर हे विष्णू कमळ आणि लक्ष्मी कमळ कधी लावायचं? तर विष्णू कमळ आणि लक्ष्मी कमळ हे शुक्रवारी आणि गुरुवारी आपल्या घरी लावा, कारण हे दोन्ही दिवस माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे प्रिय दिवस मानले जातात. त्यामुळे तुम्ही या दोन दिवशी लावू शकता. आणि हे कमळ आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावले तर अतिउत्तम, किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवले तरीही काही हरकत नाही. हे फूल दिसायला खूप आकर्षित असतं आणि त्यांची काळजी घ्यायची काही गरज नसते. त्यांना पाणी जास्त द्यायचं नसतं आणि जास्त करून ते डोंगराळ भागात आढळतं म्हणून ते उन्हात ठेवलं जातं. लक्ष्मी कमळ लावण्याचे काय फायदे आहेत? लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ लावल्याने घरात शांती राहते. लक्ष्मी आणि नारायणाचा वास आपल्या घरात राहतो. पैशाच्या समस्या दूर होतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. समृद्धी घरात नांदते. लक्ष्मी कमळ घरात लावल्याने घरात सकारात्मकता निर्माण होते आणि निगेटिव्हिटी आपल्या घरापासून लांब जाते. आर्थिक चणचण असेल किंवा घरात काही इतर प्रॉब्लेम असतील तर त्यांनीही हे दूर होतात. घरात किंवा दुकानात किंवा ऑफिसमध्ये काही जर वास्तुदोष असेल तर आपल्याला हे लक्ष्मी कमळाचं रो रोप आपल्याला त्या ठिकाणी अवश्य लावायचे. हिंदू धर्मात जेवढे महत्त्व कमळाला आहे ना, तेवढेच महत्त्व कमळाच्या बियाला पण आहे. कमळाच्या बिया म्हणजे काय? तर कमळाच्या बिया म्हणजेच कमलगट्ट्याची माळ आपण असं म्हणतो. शुभ कार्याच्या कुठल्याही शुभ कार्याचा शुभ कार्य असेल तर त्या ठिकाणी आपण कमळगट्ट्याच्या माळेचा उपयोग करतो. कमळाच्या बियालाच आपण कमळगट्ट्याची माळ असेही म्हणतात. च्या बियापासून तयार केलेली ही कमळगट्ट्याची माळ, यावर तुम्ही जर एकशे आठ वेळा श्री लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू मंत्र जर म्हटला तर लक्ष्मी प्राप्तीची लक्ष्मी प्राप्ती होते असं म्हणतात. कमळगट्ट्याची माळ आपल्या गळ्यात धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो. माता लक्ष्मीचे कोणताही मंत्र तुम्हाला जर म्हणायचा असेल तर तुम्ही ह्या कमळगट्ट्याच्या माळेवर म्हणू शकता. याने जीवनात समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार धनवान होण्यासाठी कमळगट्ट्याच्या माळेवर काही उपाय हे सांगितले जातात. जसे की पहिला उपाय म्हणजे व्यवसायात प्रगतीसाठी दुकानात किंवा देवाऱ्यात आपल्याला माता लक्ष्मीची एक मूर्ती ठेवायची. त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आपल्याला त्या कमळगट्ट्याच्या माळेचा हार घालायचा आहे आणि त्यांची रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला पूजा करायची. ही पूजा केल्यानेही आपल्या व्यवसायात चांगली प्रगती होते आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वादही प्राप्त होतो. दुसरा उपाय म्हणजे काय, तर शुक्रवारी आपल्याला कमळगट्ट्याचे बी म्हणजेच आपण काय म्हणतो मखाण्याची खीर. मखाणे तर हे तुम्हाला माहीतच असतील. मखाणे हे कमळापासून तयार केले जातात असे म्हणतात. तर हे मखाण्याची खीर आपल्याला माता लक्ष्मीला शुक्रवारच्या दिवशी अर्पण करायची. यानेही आपल्याला नोकरी व्यवसायात चांगले परिणाम हे दिसून येतात. तर आर्थिक अडचण दूर करण्यासाठी काय करायचे, तर एकशे आठ बिया आपल्याला कमळाच्या घ्यायच्यात आणि त्या तुपात आणि मधात भिजवून त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा यज्ञात त्यांची आहुती द्यायची आणि हा उपाय आपल्याला एकवीस दिवस करायचा आहे. तर यानेही घरात सुखशांती नांदते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरातील जे काही आर्थिक अडचणी असतील ते ते नक्कीच दूर होण्यास मदत होतात. तर आपण बघितले असतील कमळाचे उपाय आणि कमळगट्ट्याच्या मण्याचेही उपाय किती आहेत. आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. त्यामुळे ते हे हे उपाय तुम्ही सर्व करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद भरपूर ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.